नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठ स्वामी सेवेकरीचे आशीर्वाद शिरी पडता जीवन होई स्वामी मैता. भाग्यानेच मिळते आशीर्वाद, भाग्यानेच मिळते swamiseva. स्वामी सेवेचा वसा घेऊनी जीवन होई सार्थकी. मोक्षाची ही वाट धरुनी चला स्वामींचे बोट धरुनी. सर्व जीवनाचा भार स्वामींवर सोपूया, देह हा स्वामी सेवेचरणी झिजूया. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, केंजळे दादा हे नाव तुम्ही खूप तर ऐकलेलं असेल. अशा गुणवंत, कीर्तिवंत व स्वामींनी ज्यांना आपलंसं केलं अशा दादांशी, म्हणजे दादा कुठे असतात किंवा दादा कोणत्या मंदिरामध्ये असतात, त्यांच्याकडून सेवा कशी घ्यायची, त्यांना जर भेटायचं म्हटलं तर काय करायचं, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण केंजळे म्हणजे दादांची जी मुलाखत घेतली आहे त्याच्यामध्येच या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. परंतु तरीही म्हणजे मला बऱ्याचशा कमेंट येतात की ताई आम्हाला दादांना भेटायचं आहे, पण ते कोणत्या मंदिरामध्ये असतात किंवा त्यांना कसं भेटायचं, आम्हाला पत्ता वगैरे काहीही माहीत नाही. तर आज तीच माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांनी हा व्हिडिओ बघा, तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे नक्की मिळतील. तर केंजळे दादा एक स्वामीमय रूप आहेत. ते दादा जी सेवा देतात त्या सेवेचं फळ म्हणजे त्या सेवेची प्रचिती आपल्याला येते म्हणजे येतेच. मग फक्त ती सेवा आपण मनोभावे आणि निष्ठा श्रद्धा ठेवून केली पाहिजे. तर आपल्या प्रारब्धाचे भोग संपल्याशिवाय आपल्याला कोणतीच गोष्ट मिळत नाही हे दादा नेहमी सांगतात. आणि आपल्या म्हणजे आपण मनापासून खूप जण असं म्हणतात की मी स्वामींची सेवा करतो, मी सेवा करते, पण तरीही मला अनुभव येत नाही. पण ज्याच्या त्याच्या प्रारब्धाचे भोग संपल्याशिवाय आपल्याला कोणतंच चांगलं फळ मिळत नसतं, हे तुम्हालाही माहिती आहे. तर दादा जी सेवा देतात तर ती सेवा देताना दादांच्या तोंडून निघणारा प्रत्येक शब्द हा स्वामींचाच असतो. अगदी स्वामीच बोलत आहेच त्यांच्या तोंडून आणि तेच आपल्याला सेवा देत आहेत. हाच भाव मनात ठेवून आपण ती सेवा मनापासून केली पाहिजे आणि ती सेवा केल्याने आपला प्रश्न निश्चितच सुटतो म्हणजे सुटतो. आता दादांना जर भेटायचं असेल तर काय करावं? तर दादांना तुम्हाला भेटायचं आहे तर दादांना तुम्हाला अगोदर फोन करायचा आहे. तुम्ही दादांना फोन करा. फोन करूनच तुम्ही दादांची अपॉइंटमेंट घ्यायची आहे की दादा तुम्ही कुठे आहात किंवा मला तुम्हाला भेटायचं आहे, मला तुमच्याकडून सेवा घ्यायची आहे, तर मी कुठे येऊ, असा तुम्ही दादांना फोन करून विचारायचा आहे. मग दादा तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील. आणि जर तुम्हाला फोनवरच सेवा मिळत असेल तर काही हरकत नाही, कारण दादा नेहमी म्हणतात की खर्च करून जर माझ्यापर्यंत एखादा भक्त येत असेल तर ते मला आवडत नाही. पण जर तुमची खूपच तळमळ असेल दादांना भेटायची तर तुम्ही दादांना फोन करून जाऊ शकता.
आता त्या मंदिराचा, दादा ज्या मंदिरात असतात त्या मंदिराचं नाव आहे श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान, शिवतेज नगर, चिंचवड, शाहूनगर असं पुणे, म्हणजे पुण्यामध्येच आहे ते. पुण्यात चिंचवडलाच श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान शिवतेज नगरला आहे. तिथे तुम्ही दादांना भेटू शकता. पण असं नाही आहे की दादा तिथे 24 तास असतात म्हणून. तुम्ही त्या अगोदर दादांना एक फोन करून जायचं आहे की दादा मला तुम्हाला भेटायचं आहे, तर तुम्ही तिथे आहात का, मला तुमच्याकडून सेवा घ्यायची आहे, मला माझ्या बऱ्याचशा म्हणजे प्रॉब्लेम अडचणी आहेत ते तुम्हाला सांगायचे आहेत, त्याच्याबद्दल मला सेवा घ्यायची आहे, असं तुम्हाला जे काही वाटते ते तुम्ही दादांसोबत बोला, त्यातून दादा तुम्हाला नक्की मार्गदर्शन करतील. तर ह्या ॲड्रेसवर, ह्या पत्त्यावर जर तुम्ही गेले तर निश्चितच दादांची आणि तुमची भेट होईल. पण असं नाही आहे की तुम्ही फोन केला तो दादांनी उचलला आणि लगेच तुम्ही त्या मंदिरामध्ये गेले, असं नाही आहे. दादांपर्यंत पोहोचायला सुद्धा एक योगायोग लागतो. तुमच्या प्रारब्धाचे भोग संपलेले पाहिजेत. जेव्हा तुमच्या प्रारब्धाचे भोग संपतील तेव्हाच तुम्हाला दादांपर्यंत जाण्याचा योग येईल. माझ्या बाबतीतही असंच झालं होतं. मी खूप दिवसापासून, म्हणजे एका प्रश्नासाठी मी खूप दिवसापासून अडचणीत होते. त्याच्यासाठी मी जो कोणी काही सेवा सांगेल ते मी करायला तयार होते, कारण माझा प्रश्नच तसा होता आणि मी त्याच्यामध्ये इतकी गुरफटलेली होते, इतकी गुरफटलेली होते की मला समजत नव्हतं मी नेमकं काय करते. आणि जसजसं मी स्वामींची सेवा वाढत गेली तसतसं माझ्यामध्ये इतके छान बदल होत गेले आणि माझा प्रश्नसुद्धा सुटण्यास मदत झाली. पण अर्थात ती गोष्ट माझ्यासाठी चांगली नव्हती. म्हणजे मी त्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न केले, खूप सेवा केली, पण माझी ती गोष्ट म्हणजे माझ्यासाठी ती कधीच फायद्याची नव्हती ती गोष्ट. आता मी तुम्हाला उघड नाही सांगू शकत, त्या प्रश्नाचं उत्तर वैयक्तिक आहे, पण एक मानसिक त्या गोष्टीपासून मला खूप मानसिक त्रास व्हायचा, खूप म्हणजे खूप मानसिक टेन्शन होतं, मानसिक त्रास होता, काय करावं काही सुचत नव्हतं. असंच करता करता मला केंजळे दादांचा नंबर मिळाला आणि मला केंजळे दादांसोबत मी माझं जर प्रश्न सांगितला तर मला वाटायचं ह्यातून नक्कीच काहीतरी मार्ग निघेल आणि माझी इच्छा नक्की पूर्ण होईल. मग मी ती पण सेवा केली आणि असंच माझा Swami Samarth Anubhuti हा चॅनल मी स्वतः अनुभव घेण्यासाठीच चालू केलेला आहे. आणि याच्यावरती मी जेव्हा दादांची मुलाखत म्हणजे मी दादांना विचारलं की दादा मला तुमची मुलाखत घ्यायची आहे आणि यातून जर खूप सेवेकरी घडले तर निश्चितच त्या सेवेकऱ्यांना सुद्धा तुमच्या हातून सेवा भेटून त्यांचं दुःख संकट नक्कीच दूर होतील. आणि ती मुलाखत अतिशय सुंदर झाली आणि त्या मुलाखतीला तुम्ही भक्तांचा, तुम्हा सेवेकऱ्यांचा इतका छान प्रतिसाद मिळत आहे ना की त्याच्यातून बरेच सेवेकरी दादांकडून सेवा घेतात, त्या सेवेतून त्यांना प्रचिती येते आणि ती प्रचिती, ते अनुभव आपल्या चॅनलला ते शेअर करतात, अनुभव सांगतात.
तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की मी याच्या अगोदरसुद्धा दादांचा नंबर दिला आहे, स्क्रीनवर दिलेला आहे, तोंडाने पण सांगितलेला आहे, किंवा जे मला कमेंट्स करतील त्यांना मी स्वतः टाईप करून दिलेला आहे. मला व्हॉट्सअपला कमेंट येतात त्यांनासुद्धा मी सेंड केलेला आहे. त्याच्यानंतर मला ॲड्रेस विचारतात, मी ॲड्रेससुद्धा देते. पण तरीही तुम्ही दादांची, मी तरी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही त्याच्या अगोदर दादांना एकदा फोन करून बघा. तुमची जी काही समस्या आहे ती दादांना तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमची अडचण सगळं व्यवस्थित लिहून पाठवा. आणि लिहिताना पण एकदम तुमचा जो काही प्रश्न आहे तो मोजकाच लिहा, की असं नाही आहे की तुम्ही एखादं पेज भरून लिहिताय, पान भरून लिहिताय, तेवढं वाचायला सुद्धा दादांकडे टाईम नसतो. आता समजा तुमचा विवाहाचा प्रश्न आहे तर तुम्ही विवाहाबद्दल जर बाकीच्या गोष्टी लिहिला की मला असाच पाहिजे, मला तसाच पाहिजे, इथेच पाहिजे, असं नाही. तुमचा फक्त विवाहाचा प्रश्न आहे ना, तुम्ही विवाहाची सेवा द्या एवढाच प्रश्न टाकायचा आहे. नोकरी संबंधित आहे तर नोकरीसाठी मला सेवा पाहिजे एवढाच प्रश्न टाका. कसं आहे दादा म्हणजे त्यांना वाचलं की समजलं पाहिजे बाबा की ह्या सेवेकऱ्याला याची सेवा पाहिजे, या प्रश्नासाठी ही सेवा पाहिजे म्हणून ते लगेच दादा तुम्हाला देऊ शकतात आणि दादांचाही टाईम वाचेल, तुम्हालाही लवकरात लवकर सेवा मिळेल. आणि हो, मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आमचा म्हणजे दादा आमचा फोन उचलत नाहीत, मी बरेच कॉल केले, मी बरेच मेसेज केले, पण आमच्या मेसेजला रिप्लाय देत नाहीत. आता जरी उचलला, जरी दादांनी सेवा सांगितली तर ती सेवा कशी करायची, तर ते परत जर दादांना विचारायला गेलं तर दादा फोन उचलत नाहीत. तर याच्यावर मी तुम्हाला एकच सांगते की दादा खूप बिझी आहेत, तेवढ्या बिझी शेड्यूलमधून सुद्धा टाईम काढून ते लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न करत आहेत, लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि जर ते बिझी असतील, तुमचे जर फोन त्यांना फोन केलेले त्यांना दिसले तर ते कॉल बॅकसुद्धा करतात, परत कॉल करतात. असं नाही आहे की ते परत तुम्हाला म्हणजे तुम्ही त्यांना फोन केला आणि तुम्हाला परत ते कॉल बॅक करणार नाही, तुम्हाला ते कॉल बॅक करतात. तर तुम्ही फक्त मेसेज करा, 2-3 दिवस वाट बघा, जर रिप्लाय नाही आला तर तुम्ही परत मेसेज करा किंवा तुम्ही फोन करा, दादा तुमच्या प्रश्नाला नक्की उत्तर देतील. दादांना जेवढं जमतंय दिवसामध्ये तेवढं ते प्रयत्न करतात आणि तुमच्या प्रश्नाचं, तुमच्या जे काही अडचण आहे त्याला सेवा देण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि तुम्हाला आणखीन काही जर समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा, कारण मला माहिती आहे की बऱ्याच लोकांचे खूप काही अडचणी आहेत, खूप काही प्रश्न आहेत. आता मी म्हणजे मला बरेचसे कॉल येतात की ताई आमचा असा असा प्रश्न आहे की मी काय करू, मला काही समजत नाही, आमच्या घरामध्ये पण बरेचसे प्रॉब्लेम चालू आहेत, माझा नवरा असा करतो, माझे सासरचे लोक असे करतात, ह्याला नोकरीच लागत नाही, त्याचा विवाहच जमत नाही, असे अखंड प्रश्न, असंख्य प्रश्न आहेत. आणि मला माहिती आहे की जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा आपल्याला काहीच मार्ग जर दिसत नसेल तर आपण समोरचा जो सांगतो ना ते करायला तयार असतो. आणि म्हणजे समोरचं जर म्हणला ना की बाबा तुम्ही ही ही सेवा करा, तर ती अगदी मनापासून आपण सेवा करायला तयार असतो. म्हणजे जी आपली मनाची घालमेल असते ते मी तुमच्या समजू शकते काय असते ती. जेव्हा माणूस संकटात असतो तेव्हा तुम्ही घाबरून जाऊ नका, तुम्ही फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा. नक्की स्वामी तुम्हाला या संकटातून मार्ग दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि केंजळे दादांकडून सेवा घेतल्यावर त्या सेवेचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही, हे तितकंच खरं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर दादांना भेटायचं असेल तर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन भेटा, सेवा घ्या आणि त्या सेवा घेऊन जर तुम्हाला अनुभव आला तर Swami Samarth Anubhuti या चॅनलवर तुम्ही नक्की शेअर करा. या Swami Samarth Anubhuti या चॅनलचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर नक्की देईन, त्याच्यावर तुम्ही मला अनुभव शेअर करू शकता. जर आणखीन काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि जर या व्हिडिओमधून तुमच्या प्रश्नांची तुम्हाला जर सगळी प्रश्न उत्तरं मिळाली असतील तर प्लीज कमेंटमध्ये असं विचारू नका की मला केंजळे दादांचा नंबर पाहिजे आहे, मला पत्ता पाहिजे आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shri Swami Samarth.